लाईन आळी प्रीमियर लिग 2025 वर्ष 10वे विजेता संघ ठरला आहे. संघ मालक श्री अलंकार महाजन यांचा अलंकार फायटर्स व उपविजेता संघ ठरला आहे. संघ मालक श्री संदीप पाटील यांचा अभि स्ट्रायकर्स या दोन्ही संघाचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. या स्पर्धेसाठी माननीय श्री चंद्रशेखर सोमन साहेब, माननीय श्री महेश सावंत साहेब, माननीय श्री संजय कदम, श्री केदार भगत, श्री सुमित झुंजारराव, श्री अभिजित साखरे, श्री आकाश घाटे, श्री शांतनू घरत, श्री शुभम माळी असे अनेक मान्यवर या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित होते. आमदार माननीय श्री विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. त्यावेळी उपस्थित मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रमेशदादा गुडेकर, मंडळाचे अध्यक्ष श्री संदीप पाटील, उपाध्यक्ष श्री रवी पिंट्या गोरे, कार्याध्यक्ष श्री खंडेश धनावडे, कार्याध्यक्ष श्री समीर कदम, सहकार्याध्यक्ष श्री प्रकाश नानू वाघे, सहकार्याध्यक्ष श्री प्रवीण पवार, संयुक्त चिटणीस श्री प्रशांत नरसाळे, हिशोब तपासनीस श्री अरुण ठाकूर, खजिनदार श्री संतोष तळेकर, सहखजिनदार श्री अनिकेत जाधव व त्याचबरोबर मंडळाचे सभासद उपस्थित होते. लाईन आळी प्रीमियर लीग या स्पर्धेसाठी लाईन आळी प्रीमियर लीग कमिटीने दिवसरात्र मेहनत करून ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.